मी आज गोळ्या काहीच काम करणार नाही. आता आज बंडू शेठचा आरामाचा दिवस आहे.
बायको, ए बायको, अगं चहा आण लवकर. बायको, अग, चहा आण म्हणलो होतो ना तुला.
मी नाही केला चहा.
का?
मला ना लय वैताग आलाय सगळी काम बिम करून.
कसला?
तुम्ही तर कसली काडीची मदत करत नाही मला. मी नाही करणार चहा बिहा काही आता.
ए अगं बायको, काडीची मदत मी तर क- करतोच ना तुला मदत.
काय करता तेव्हा? काहीच करत नाही तुम्ही.
आता मला जमन तेवढे सगळे काम मी करीतच असतो ना. आता हा जाडापाचे आणि थोडे दडपीचे काम मला जमत नाही, पण बाकीचे काम तर तुला करीत क- करू लागतो ना मी.
करू लागता पण माझ्या एकटीवर किती भार पडतो मग. आता हे दोन तीन दिवस रानातली कामं करून मी लय थकली, मला लय कंटाळा आला, मी काय करणार नाही आता.
मग आता ते काम कोण करीन मग?
हे बघा, मला एक आयडिया सुचली, म्हणजे पटतंय का बघा तुम्हाला.
काय? बरं सांगतो.
अं, दोन चार दिवस आराम मिळण्यासाठी आपण एखादा माणूस ठेवला तर काम करायला घरातली.
असं म्हणते का?
हा
नाही, तशी आयडिया चांगली बर का, पण अं, त्या माणसाला पगार बिगार द्यावा लागेल ना बायको.
हा मग फुकट कोण करणार आहे आपलं काम?
आणि मग
मग तेवढा मला आराम मिळेल ना जरा, मी जरा काम फ्रेश होईल, माइंड जरा ठिकाणावर होईल माझा, मग परत काम करायला लागल.
बर बर ठीक आहे, चालेल, ठेवू आपण.
हा मग तेवढा माणूस बघा तेवढं.
चालेल चालेल. अं, चालेल, बघतो मी.
हा हा चाल,
आता लगेच बघतो, गावात जातो, एखादा माणूस भेटतो का घेऊन येतो.
हा जा, लवकर या.
भेटल्यावर येऊ का? हा. अ पिंटू शेठ, अहो कुठे चालले?
हा? आलो जरा वावरात फेरफटका मारायला जरा.
ते यायला मला वाटलं काय व्यायाम बिम करताय काय. आज व्यायाम नाही करत तुम्ही?
अरे नाही बाबा, त्या व्यायामाने मा बाजार उठवला सगळा. लगा आम्ही चांगला व्यायाम करत होतो, तू लोक म्हणायचे लखवा मारला आणि लखवा मारला आणि भेटायला यायची, आणि तू दिलेली ती काळी चित्री केळी ती घेऊन येतो सारखी. मग त्यापेक्षा म्हणलं इथं गावात व्यायाम करायलाच नको, आपलं जिमला जाऊन व्यायाम करावा.
होय, मग आता जिमला जाऊन पैसे देऊन लोखंड उचलीत आहे काय?
मग आता काय, तुम्ही गावात व्यायाम करून द्याय ना, म्हणून आता तिकडे जाऊन ते करावं लागतंय. आणि तसं पण पैशाची आपल्या काही कमी नाही, त्यामुळे आपला पर्सनल ट्रेनर घेऊन आपण करीत असतो.
चांगले चांगले. बरं पिंटू शेठ, तुमची जिम होईन असं एक काम आहे माझ्याकडे.
हं. खरं काम आहे काय?
हा, माझ्या घरचं आहे ना सगळं काम करायचंय तुम्हाला.
ए अरे मी काय तुझ्या घरी काम करणारा गडी बिडी दिसतो का? तुझ्या घरचं काम करायचं सगळं मला. अरे गावचा पिंटू शेट आहे, होणारा सरपंच आहे मी.
अहो सरपंच म्हणूनच तुमच्याकडे आलोय काम द्यायला. आता तसं बी जनतेचं काम तर तुम्ही करणारच आहे ना, मग माझं केलं तर काय बिघडलं? मी काय जनतेमध्ये मोडत नाही काय?
अरे जनसेवक असलो तरी मी काय लोकांच्या घरी जाऊन दोन्ही भांडी करणार आहे का त्यांची? तुमची काय कार्यालयीन काम असेल तर ती सांगा ना, ती करतो ना मी.
अहो पण मी तुम्हाला धुनी भांडी करायला लावितच नाही ना, फक्त घरची कामं करायला लावतोय.
अरे मग त्याच्यात तेच येतं दोन्ही भांडी आणि ते सगळं.
आ- बर ठीक आहे, एवढं नका ताण ताण करू, पैसे घ्या बस का.
ते गावात. ए अरे तू काय पिंटू शेटला आणि किती पैसे देणार मला?
मी देईन ना तुम्हाला एक अं, सातशे रुपये देईन.
सातशे रुपये?
हा.
तू एक काम कर, तू माझ्या घरी तुला सात हजार रुपये देतो आणि माझ्या घरी कामाला थांब.
मला सातशे रुपये देतो.
अहो, गोळ्या असले छाटछूट काम करीत असतो का?
अरे मग पिंटू शेट तरी असे छटछट काम करीत असतं का?
अहो पिंटू शेट, तसं बी तुम्हाला करावंच लागणार आहे ना काम, म्हणून म्हणलं चला बा जावं पिंटू शेटकड.
ए जा रे तू, मला असली काम सांगू नको. मेल का हलका फुलका माणूस दिसतो का तुला?
बघा सकाळ सकाळ लक्ष्मी येते, डवलू नका तिला.
हा सकाळ सकाळ तुला ना शंभर टक्के सरपंचाने सांगितलं असणार आहे का पिंटू शेटकचा आणि त्याला तुझ्या घरी कामाला लाव.
मला कोणी नाही सांगितलं, मी उलट तुमचा फायदा बघून आलोय. बघा अजून बी विचार करा, नाही नाही म्हणू नका.
लय चाबर आहे रे तू. अरे मला काय पैशाची कमी आहे का तुझ्याकडे सातशे रुपयांनी कामाला यायला जा पळ.
नाही नाही, माज आलाय तुम्हाला माज पैशाचा. अहो लोकांना बुडून लुबाडून खाण्यापेक्षा कष्ट करून खावा जरा. हा.
कुणी लुबाडलं नाही आणि कुणी बुडून खाल्लं नाही, आम्ही आमच्या कष्टाचं खातोय, कळलं का? लय उडायची गरज नाही.
अहो तुम्ही असेल तुमचा बापू बी असा, म्हणूनच ते बापू बी पडले. तुमच्या बापूला आहे ना दोनच मत पडले होते, त्यातलं एक मत माझं होतं आणि दुसरं त्या बंड्याचं.
अरे काय त्या बापूचं सांगू नका, आमच्या आधी एवढी मतं पडली आणि तेवढी मतं पडली.
हा. आणि
आणि तू जर आमच्या बापू जर गेला तर आधी तुला सांगतो चिंध्या चिंध्या करून मारेल गोळ्या मी.
तुम्ही काय गोळ्याच्या चिंध्या चिंध्या करता? गोळ्या जर त्याच्या याच्यावर उतरला ना, गोळ्या चिंध्या चिंध्या करीन तुमच्या. पण आता ठीक आहे, मला एवढा टाइम नाही, जावा तुम्ही पळा.
मला बी तुला टाइम नाही तोंड लावायला.
हा.
अरे तुझ्यासारखे लय बघितली अशी, बघून घेईन मी.
हम्म.
करण, हे बघ तुला आहे ना खत टाकून दिलंय सगळं इथं, आज पांगून घे.
हा.
आपल्याला ना भूमिग लावायची, एक तर अगोदरच उशीर झालाय.
हा लाव. हा लावू ना. काय करतो माहिती का, गुरांचं खायला काढतो आणि मग येतो पांगवाय लगेच.
हा एवढं खत पुरं ना तुला दिवसभर हे करायला, एवढ्या वावराला?
हा. हा पुरण पुरण उलट दाट पडेल लय.
नाही तर दोन एक ट्रॅक्टर अजून टाकायला
नाही नाही बास हो, लय होत हेच.
लय होईल ना.
हा करतो मी ते बरोबर आज.
ए करण्या,
हा चालतंय चालतंय.
हा.
काय करतोय रे?
काय नाही, खत पांगवायचे आज.
खत पांगवते का?
हा.
बरं ऐक ना, ते खत नंतर पांगव. एक दोन तीन दिवस आहे ना माझ्या घरचं काम आहे, तेवढं करून दे ना मला.
हा, मग चला ना मग लवकर जाऊ.
चालते चल.
ए बाळा चला ना जाऊ, तुला आत्ताच काय सांगितलंय?
काय नाही हो, golu dada काय झालं माहिती का, आधीच बिनूक लेट झालाय आणि तो जर उशार लावला तर लय पावसात गावत, आणि पावसात गावला तर खराब होईल. एवढं खत पांगितो बिनूक लावून झाला की येतो मग तुमच्याकडे.
करण्या, तुला ते खत आणि भुईमुग महत्वाचा आहे का golu dada महत्वाचा आहे सांग बरं?
तसं तर मला मित्र म्हणून गुळदादाच महत्वाचा आहे.
आणि मग हा चल चल.
हा, मग चला मग जाऊ चला.
ए यार चला जाऊ ना चला. अरे बाबा तुला तुला कळतं का सांगितलेलं काही?
अहो सरपंच golu dada माझा मित्र आहे, जाऊ द्या ना राव.
अरे मित्र आहे तर मित्राच्या जागी राहू दे ना, आपण काम कामाच्या जागेवर राहू दे ना.
राव ते काम कधी पण होईल, पण मित्र महत्वाचा असतात राव.
अरे कारण उशीर झाला, एक तर महिनाभर, एक तर लेट झालंय.
मला जायचे म्हणजे जायचे म्हणजे जायचे, कळलं का?
कुठं जायचं तुला?
त्या गुळदादाच्या घरी जायचे.
अरे करण्या तू ऐक, तू अजिबात जाऊ नको, हे काम कर महत्वाचं आहे आपलं पहिलं.
मी नाही करणार काम, मी चालू. चला golu dada.
तू जाणार आहे का?
हा जाणार आहे मी.
हा बरं जा, एक काम कर, तू कायमचा जा, माझ्याकडे येऊच नको, मी दुसऱ्याकडे बघतो कामाला.
अयो ओ golu dada, तुमच्याकडे चारच दिवस काम आहे, परत ते सरपंचाने मला कामावर काढलं मग मला काम नसणार. एक एवढं काम करतो मग येतो ना राव.
नाही तू कर, तू आहे ना सरपंचाच काम कर, तू माझ्याकडे नको येऊ. आजपासून आहे ना तुझी आणि माझी कट्टी.
हो golu dada कसं झालंय, इकडं आड आणि तिकडे वीड, मध्येच मा माराने राव. याला काय करावं काय नाही.
काय करावं नाही गोळ्या, तुला कामाला माणूस लागतोय का?
हा.
अरे एक काम कर ना मग, याला नेण्यापेक्षा आपला बांड्या नाही का, बांड्या मोकळाच असतोय ना, त्याला घेऊन जा ना कामाला.
हा. मग चालेल, त्याला घेऊन जातो.
हा हे कामाचा माणूस तू काम चालू कामातून खोडा घालतो आणि त्याला घेऊन जातोय.
जाऊ golu dada जाऊ.
जावा नाही, त्याला घेऊन जाणार, पण तू लक्षात ठेव तू आला नाही. हा.
हा मला माहिती आहे तुम्हाला कसं मानवायचं. दोन वेळा पोहोचले की तुम्ही येताय जागेवर. जावा जावा.
ए खोरं घेऊन ये, घामेला घेऊन ये आणि चालू कर.
हा हा करतो ते गुरांचं खायला काढतो आधी.
हा खायला टाक आणि हे चालू कर.
हा चालतंय. हा.
हा तवर मी जाऊन येतो ग्रामपंचायतीत.
ए बांडे अरे चल ना.
मी आज गोळ्या काहीच काम करणार नाही. आता आज बंडू शेठचा आरामाचा दिवस आहे, आरामाचा. जातो इथून.
अरे आजच्या दिवस तरी चल मग कमस कम.
अजिबात नाही म्हणलं तर आ.
अरे बघ विचार कर.
तुला जा म्हणलं नाही इथून तसं हानीत असतो बरं मी.
अ, जातोय जातोय बाबा जातो.
होय? आ, हा, हा.
ए अरे गोळ्या, मी येतो ना त्या कामाला. ए थांब ना, मी येतो त्या कामाला.
हे बघ दुसऱ्या, तू आता म्हणतोय मी तुझ्याकडे कामाला येतो, पण कामाला तिथे गेला ना घरी तू म्हणशील मला हे काम नाही जमत, मला ते काम नाही येत, मी नाही करीत आणि मी चाललो.
हा
तू टायमाला दागा देशील बाबाला.
नाही देत दागा बाबा, माझा विश्वास नाही का तुला?
नको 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 नको, तू अजिबात येऊ नको.
आई, एकदा फक्त एकदा तर चान्स दे मला कामाचा.
आणि नको म्हणतो ना. हे बघ तुला जर कामच करायचं असेल ना तर एक काम कर, हे शंभर रुपये घे.
हा काय? हं.
आणि तुझी भावकी ना ते बांड्या, ते आज रिकाम टेकडाय, त्याला काय काम नाही, त्याला आहे ना माझ्याकडे पाठव कामाला, म्हणजे त्याला तयार कर माझ्याकडे कामाला येण्यासाठी.
बर चालतंय. हं? मग तू
चालतं नाही चल, ते तिथं पडलाय वावरात उताना, त्याला तयार कर.
बर
चल. हे बघ दुसऱ्या, तू एकटा हाय काम चुकार, तुला कामाच्या आधी पैसे दिले, एवढं तरी काम व्यवस्थित कर बाबा माझं.
काय करतो ना तुला बंडू कामाला घरी येण्याशी मतलब ना.
हा.
बंडू येणार. तू आता एक काम कर, डायरेक्ट घरी जा, मी त्याला घरी पाठवून देतो डायरेक्ट.
बर बर ठीक आहे चालतंय, जातो मग मी.
हा जा.
हा, पण नक्की येईन ना?
अरे येईन बाबा, विश्वास ठेव माझ्या.
बर ठीक आहे.
जा मग बंडू शेठ.
कोण आहे? अरे ओके.
काय उठा, काय आराम करता?
नाही नाही, आज मस्त आरामाचा दिवस आहे.
अरे आराम काय करीतो, मी ऐकलंय गोळ्याची येते का पोराची गरज आहे कामाला, जाते रे तेवढं.
हा? आलता गोळ्या माझ्याकडे बी, पण मी म्हणलं त्याला बाबा आज मी काय करणार नाही, मस्त आज आरामाचा दिवस आहे माझा.
हा काय माणूस आहे राव तू बांड्या.
हा नाही नाही, काय सांगायचं महत्वाचं सांगा.
उठून बस, महत्वाचं सांगायचं तुला एक. उठून बस.
हा
अरे तुला एक कळत का, हीच ती वेळ आहे मंदीवरती इम्प्रेशन पाडायची.
काय?
तिला कळलं पाहिजे तिने किती मोठी चुकी केली. तू तिथं जा, काम कर सगळी फाट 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 फाट. मंदीच्या डोळ्यात डायरेक्ट अश्रूच आलं पाहिजे, एवढा मेहनती मुलगा मी का नाकारला.
पस्तावा झाला पाहिजे तिला गोळ्याबरोबर लग्न केले. गोळ्याला एक तरी काम करता येतं का नीट नेटकं?
नाही येत.
हा मग तू एक काम कर, तिच्याकडे जा, सगळे काम कर. शेवटी ती इम्प्रेस होऊन म्हणली पाहिजे आमच्या पाहुण्यात एक मुलगी आहे आणि मी बंडूला द्यायला तयार आहे, मी बोलते पाहुण्यांशी, असं बोलली पाहिजे ती. बा- बांडे झालं काम. ह्याला आता माझा आरामाचा दिवस आहे आज. आहा. आ.
हो अहो कधी यायचा माणूस तुमचा? कामं पडलीत आपली.
बायको येईन ना आता, येईनच सांगितलंय त्याला मी, येतो.
नक्की येणार आहे ना?
हा ते बघ आला.
आलोय म्हणलं मी काम करायला. एखाद्या गरीबाचं कल्याण होत असेल तर काम करायला काय हरकत आहे?
छायला गरीबाच. बर बर अं, ठीक आहे
सांगा सांगा काम सांगा पटापटा, मला येळ नाहीये.
सांगतो. ए बायको झाडून घ्यायचं होतं ना?
हा झाडून घे.
हा एक काम कर, घरातून झाडू आण आणि हे सगळं झाडून घे पडवी.
हा
जाणून घ्यायचं का?
हा
कसं आहे, आज खरं तर काम करायचं आहे ना, मूड नव्हता आज, आरामाचा दिवस होता. पण म्हणलं जरा कसं करावं थोडं काम, बरं का म्हणता?
हा
हा मुली आ, तुला नाही माहिती.
हा काय बोलते?
काय नाही ते जाऊ दे.
ए फडा कुठे
तिथंच आहे की बघ की.
आहे का?
हा
बर ठीक.
चांगलं झाड.
हा
ए अरे चपला कुठं उडून लावतो आमच्या? ऐ!
ए
ए
ए अरे बंड्या काय करतोय तू?
अरे बंडी, अरे
काय, अरे किती मळ,
ए मला कुठं झाडतोय?
ए बंड्या थांब,
अरे काय, अरे किती मळ झाली तुझ्या अंगावर, किती फुफुटा बसलाय, झाडून काढावं लागेल ना.
अरे थांब थांब तू थांब, तुला फरची झाडायला लावली आम्हाला नाही.
अरे धूळ उडती.
अरे मग तुम्ही मध्येच बसले ना असे फटकल मांडून, मग मी काय करू?
एक का-
अरे मग सांगा मला, बाजूला व्हा नाही तर पायवर घ्या म्हणा.
हा
एक काम कर, ते झाडून राहू दे, झाडून काही घेऊ नको.
नाही
बायको त्याला दुसरं काहीतरी काम सांग.
ठेवते झाडू ठेव, पहिले झाडू ठेव.
नको का? हा बोला, सांगा सांगा, मला वेळ नाही, पटापटा काम सांगा.
एक काम कर, सांगतोय आरडू नको.
हा
अं, चहा पिऊ, चहा बनव जा.
चहा बनवायचं का?
हा
हा
साखरपत्ती आहे ना?
हा सगळं ठेवलेलं तिथं.
आहे ना?
हा
अरे जा ना किचन मध्ये हाय ठेवलं सगळं, जा बनवून आण.
बर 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 एक हा.
चांगला बनव. चहा पिऊ तेवढीच तरतरी.
हा एक तर सकाळी बी पिलो नाही मी.
हा
ए एवढे कप आहेत का तुमच्या घरात?
काय मग केवढे कप केवढे असतात एवढे?
अरे लय बारकाली कप आहेत. किती किती कप करायचा?
मग दोन कप बनव ना, तुला जर प्यायचं असेल तर तीन बनव.
हा
म्हणजे तुला एक, तुला एक आणि मला एक का?
हा
हा
तीन कप. मला मोठा कप लागत आहे.
मग दोन.
मग दोन कप टाक, चार कप कर,
हा
चार कप टाका. दुधाचा करायचा आहे का काळा करायचा आहे?
दुधाचा कर.
दुधाचा करायचा आहे
मग
हा
का? म्हशीच्या दुधाचा करायचा का गायच्या दुधाचा करायचा आहे?
अरे बाबा म्हशीच्या दुधाचा कर.
म्हशी म्हशी दूध आहे का?
तेच दूध आहे घरात. हा
बरं, साखर किती टाकायची?
एक चमचा, दोन चमचे, मुठभर,
साखर.
दोन चमचे टाक.
हा ए अरे पाक नाही बनवायचा, चहा बनवायचा.
किलोभर, दोन किलो चहा ते दोन चमचे टाकायचे का?
दोन चमचे टाक. हा
दोन चमचे नाही ना, पण मला गोड लागतं ना जरा.
मग आमचा काढून घे, मग तुझ्या ह्याच्यात अजून साखर टाक.
नाही नाही तसं नाही जमत ना, मग तशी चव लागत नाही. एकदाच काय करतो माहिती का, अर्धा किलो साखर टाकतो मी.
ए अरे बंड्या एका दिवशी साखर संपवतो का सगळी?
नाही मग एवढे तुम्हाला वीक लागली का? हा अर्धा किलो साखर लगेच तुम्ही संपायला, गरीब व्हायला.
अरे यार
ए बाबा टाक जेवढी टाकायची तेवढी.
करून माझ्या हिशोबाने.
हा कर बाबा.
ए नको नको थांब,
रे
हा
लय गुळचट होईन ते, पिला जाईन का आपल्याला?
बरं.
नको चहा नको.
नाही नाही
एक काम कर, राहू दे, तू चहा नको करू, तू काहीच करू नको, तुला
हा जा कप ठेव जा.
चहा नको का? ठीक आहे, कप ठेवून येतो.
ठेवून ये तू.
थांब,
म्हणलं जरा चांगलं बसून चहा प्याव, ते नशिबात नाही. काय
कुठे गेलं ते? हे बघा, जरा ही कप धर.
काय हा
काय
ही चाळणी, ही साखर आहे, ही पत्ती आहे.
हा हा
तुमच्या हिशोबाने कसा करायचा तसा करा, बस का. गोड करायचा गोड करा, तिखट करायचा तिखट करा, सपक करायचा सपक करा, आळणी करायचा आळणी करा, कसा करायचा तसा करा.
बर साहेब चालते, तुम्हाला त्याच्यासाठीच बोलवले ना आम्ही.
हा
आम्ही चहा करून प्याव स्वतः.
बायको ती दे त्याच्याकडे. एक काम कर, या आतमध्ये नेऊन ठेव आणि तू चहा बी नको बनवू,
हे ठेव घरात, नाही चहा प्यायचा.
नाही आवडलं का?
तुला त्याला दुसरं काम सांग, चहा नको बनवू,
नाही आवडलं ठेवते जा.
ठेवू का?
ठेवून ये जा,
पण बनस लावली बाबा.
त्याला दुसरं काम सांग.
हा दुसरं काम.
हा ही ही धु- ही धुवायचंय का?
ए!
धुवायचंय का?
ए यार काय
धुवायचंय का? धुवायचंय का?
तुला सांगितलं का आम्ही?
नाही का म्हणजे नाही सांगितलं ना?
तुला सांगितलं का हे धुवायचंय म्हणून?
कशाला आणतोय सामान घरातून?
नाही ती दिसलं त्याच्या घड्या बिड्या घालायचं की जरा घड्या बिड्या घाला ना.
अरे तुला मनाने कारभार कोण सांगत करायला?
अरे
बरं मी माय मनाने करीत नाही. सांगा काय काम करायचंय?
अरे ते घड्याच घातलेल्या होत्या बंड्या, आणल्या सगळ्या मोडून. तू काय हे करू नको, जा तिकडे नळावर भांडे ठेवले ते घासून घे.
हा
भांडे घासायचेत का?
हा
आता घासतो.
बरं या आतमध्ये नेऊन ठेव आधी,
ए हिरीचं पाणी का बोरचं पाणी या भांड्याला? म्हणजे साबण तशी लावायला मला,
अरे हिरीहून नळ आणलेलं त्याचं पाणी.
म्हणजे हिरीचं पाणी म्हण की.
हा तेच ते
बरं आता घासू ना.
द्या इकडे, मीच ठेवतो.
ते गोधड्या पण घेऊन जा.
साबण कुठे आहे?
ए अरे काय हे इथं काय आणलंस हे सगळं?
आ भांडे मला तिकडली जागा नाही आवडली भांडे घासायला. हा हा
अरे आवड्याचा नावड्या काय काय संबंध? तिथं पाणी आहे, व्यवस्थित भांडे धुतले जातात, साबण तिथंच आहे.
मग काय ही का पेट्रोल आहे का?
हा
पाणीच आहे नाही इथं बी.
अरे तेवढीशा पाण्यात होणार का एवढी भांडी?
होणार आहेत.
मी कमी कमी साबण लावतो त्याला.
अरे तू खरकटत असं ठेवशील भांड्याला. अरे खाली कुठं मांडायला
मग कुठं मांडायचं?
अरे ते जाळी
हा हा धर, राहू दे डोक्यावर.
जाळी.
हा धर त्याला, धर धर. हा राहू दे त्याच्या डोक्यावर, वाळत राहू दे चांगलं.
अरे बंड्या तुला काय करावं रे, इथं नको पाणी करू, परत पुसायला लागन ते.
मग
बांड्या, अरे
मी पुसून घेतो ना माझं माझं.
अहो हे काय माणूस आणलाय तुम्ही, नुसता वैताग दिलाय आणि एक काम करा नाही.
ए बांड्या, राहू दे तुझे भांडे. एक काम कर, तू घरातलं काहीच काम नको करू, तू आपलं शेतातलं काम कर.
हा
हा तिकडे जा बाबा, तू इथं नको ताण देऊ, मी घरातली कामं करते सगळी, ह्याला तिकडे रानातली कामं सांग.
नाही ना, असं कसं मी फुक फुकट पैसे घेणार माणूस नाही.
नाही नाही,
मला काम सांगा आधी.
मग सांगतो ना, सांगतो तुला काम सांगतो ना.
मी का
काम एक काम कर, ही भांडे बिंडे नको घासू, तू आपल्या शेतात जा आणि कडबा कापून आण जनावरांना.
ऐक तर. हा जा,
हा अं, मकान मकान हा
काय कडबा आणायचा का? मग आणायची का? हा ठीक आहे. आणि इळा कुठे
ये आहे तिथं ठेवलाय.
तिथंच ठेवलेला आहे.
ठेवलेला का?
हा
आईला फडीवर पाय पडला. चला येतो मग आणतो मी जरा पटकिनी.
ए!
तोवर चहा करून ठेवा तुम्ही.
हा जा बाबा तुझा.
मला कसं चहा लागते आल्या आल्या.
हा
सगळं ओल्लं केलंय मला. ही भांडी परत तिकडे नेऊन ठेवावं लागते.
गोळ्या इकडे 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 एक मिनिट बघू.
काय
हा हे बघ, एवढी हाईटला अशी मका कापली, बरी ना? बरी का?
बरी बरी.
बरं थोडी खाऊन बघ ना, कडू का गोड आहे बघ ना खाऊन जरा.
ए अरे बंड्या तुला कळतं का काय?
अगं जनावराला टाकायच्या आधी बघू दे ना गोड आहे का कशी. म्हणजे मग मग काय होतं, जनावर कसे खाते तर?
मग ते काय मका खाणार आहेत का? अरे मग ते जनावर आहेत, हे माणूस आहेत.
आज कळलं मला गोळ्या माणूस आहे. बघ ना, बघ ना खाऊन बघ. अशी कापू ना, एवढी कापू ना.
अरे का बाबा एवढी, आणि ते जनावरांना आणून टाक.
तसं करू का?
हा
हा हा
नको मला हा माणूसच नकोय कामाला, ह्याच्यामुळे काम वाढायला लागले आपलं. उगा काहीच ह्याने काय करून मी सगळी कामं करते. नको तू जा, जा तुझा तुझा.
नाही नाही असं कसं करणार ना मी काम सगळे व्यवस्थित करणार.
नको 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 नको, पार तू एका दिवसातच हे केलंस.
गोळ्या
नको करू, तू आपलं हे जनावर पुढे टाक आणि जा निघून.
आणि जा जा,
आणि नाही आता मी एवढं काम केलेलं पैसे दे की आता
अरे तुझे पैसे देतो बाबा घरी आणून, मग तर झालं.
घरी आणून द्यायच्या.
हा देतो जा.
हा दरमागी जनावराला टाक तुझी तू.
हा टाकतो जा.
काय राव, पण काम आवडलं ना आपलं, काम आवडलं ना, आवडलं ना?
हा लय भारी काम केलं तू, जा.
हा कामातच माणूस आहे आपण.
नुसते काम वाढून ठेवले माझे नसलेले. असला कसला माणूस आणला हो? सगळं ओल्लं केलं, आवरावं लागेल आता परत.
आवर मी एवढं टाकतो जनावरांना.